गेल्या काही दिवसापासून राज्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. यात पुण्याच्या इंदापूरचीही भर पडली आहे. मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी रात्री अचानक सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आला आणि सर्वांची तारांबळ उडाली. सध्या राज्यात तीव्र दुष्काळाच्या झळा जाणवत आहेत. राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असणाऱ्या उजनीनंही तळ गाठलाय. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्या परिस्थितीतही पाण्याचा थेंब ना थेंब आपल्या पिकाला घालून कसंबसं यातून सावरण्याचा प्रयत्न शेतकरी करतोय. अशातच निसर्गानं पुन्हा एकदा त्याची क्रूरता दाखवली आणि शेतकरी उद्ध्वस्त झाला. इंदापूर तालुक्यातील विविध भागात अवकाळीनं नुकसान झालंय. बिजवडे नजीकच्या अभंग वस्तीवर देविदास जगन्नाथ यादव यांचं अवकाळीनं शेती पिकांसह राहत्या घराचं प्रचंड नुकसान झालंय. यादव यांच्या शेतातील केळी, आंब्याची झाडे, ऊस पिके सपाट झाली असून राहत्या घरावरील पत्रे देखील उडून गेलेत. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली गेली आहे. तर इंदापूर तालुक्यातील गलांडवाडी नंबर एक परिसरातील काळखे वस्तीवरील रोहिदास बाळू चोरमले यांची तीन एकर केळी ही अक्षरशः जमिनीवर आडवी झाली आहे. तर रामदास मारुती चोरमले, महादेव पांडुरंग चोरमले, नवनाथ खरात, दीपक खरात यांसह अनेक शेतकऱ्यांच्या डाळिंबाच्या बागा भुईसपाट झाल्यात. हातातोंडाशी आलेलं पीक एका क्षणात होत्याचं नव्हतं झाल्यानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. तर यातून शेतकऱ्याला पुन्हा उभा करण्यासाठी प्रशासनाकडून तातडीनं पंचनामे करण्यास सुरुवात केल्याचं नायब तहसीलदार अनिल ठोंबरे यांनी सांगितलंय.
मी रोहिदास बाळू चोरमले, राहणार काळकेवस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. काल रात्री अचानक आलेला वारा आणि पाऊस याचे फार मोठे नुकसान झाले आहे. घरावरील पत्रे आणि रानातील पिकांचे फार मोठे नुकसान झाले आहे. घराचे पत्रे ते चंदू शिंदे यांचे घरावरील पत्रे उडून गेलेले आहेत. तसेच आमच्या शेजारी अरुण बनसोडे यांच्या घरावरील बनसोडे वस्तीवरील घरांचे पत्रे वर उडून गेलेले आहेत आणि आमचे केळी तीन एकर भुईसपाट झालेले आहे. शेजारी आमच्या मुकुंद रामदास चोरमले यांचे डाळिंब भुईसपाट झालेले आहे. नवनाथ खरात तसेच दीपक खरात, नाना महादेव चोरमले, युवराज नामदेव चोरमले अशा शेतकऱ्यांचे वस्तीवरील बऱ्याच शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. कारण दुष्काळ फार मोठा दुष्काळ असल्यामुळे हातातोंडाशी घास आलेला वाऱ्या आणि पावसाने पिकांचे फार मोठे नुकसान झाले आहे. तरी कृपा करून सरकारला एकच विनंती करतो, लवकरात लवकर पंचनामा करा आणि तातडीने मदत करा एवढीच मागणी करतो. धन्यवाद.
सोमनाथ रामदास चोरमले, मी राहणार काळकी वस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. अचानक पाऊस अन वारा आल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे डाळिंबाचे. हातातोंडाशी घास आलेला ते स भुईसपाट झालेलं आहे डाळिंब आणि तातडीने पंचनामे करून हे भरपाई मिळावी.